नमस्कार, कसे आहात सगळेजण? मस्त मजेत ना? आज मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करणार आहे कुल्फीची. हा मला माहिती आहे उन्हाळा निघून गेलेला आहे, पावसाळा सुरू झालेला आहे, पण ही रेसिपी कमीत कमी मी एक महिन्यापूर्वी बनवली होती आणि अपलोड करायची राहूनच गेली. तर म्हटलं चला ही रेसिपी पण टाकूयात, म्हणजे की आपली गॅलरी पण मोकळी होईल आणि जे मी मेहनत घेतली आहे ती पण वाया जाणार नाही. तर माझ्या घरात जे दूध होतं ती मी इथं एक लिटर घेतलेलं आहे. तुम्ही म्हशीचं घ्या, म्हणजे कसं की लवकर आणि छान अशी आपली कुल्फी बनते. तर एक छान असं मोठी कढई घेतलेली मी, नॉनस्टिकचीच घेतलेली आहे. त्याला फक्त आपल्याला दुधाला छान असं अधूनमधून मिक्स करत राहायचं आहे. तुम्हाला अजून एक सांगते की काल मी ना डीमार्टमध्ये गेले होते आणि मला हे बदाम मिक्स भेटले, तिथे पाच रुपयाला दोन पॅकेट्स मिळत होती. मग मी हावरटासारखी सगळी, म्हणजे सगळी नाही पण खूप सारी उचलली. मग आता करायचं काय, त्याच्यावरती असं लिहिलं होतं की तुम्ही एका ग्लासमध्ये ही पावडर मिक्स करून तुम्ही त्याचं दूध बनवू शकता. पण आता मी ती पिलेलं आहे खूप वेळा. मग म्हटलं चला ह्याच्यामध्ये आपण कुल्फीमध्ये हे मिक्स टाकूयात. तर मी इथं चार पाच पॅकेट्स असे कट करून घेतले आणि एका बाउलमध्ये, आणि याच्यामध्ये साखर वगैरे ॲड असते. मग आता आपण जी कुल्फी बनवणार आहे ना त्यात आपल्याला आपल्या मनाने साखर वगैरे टाकायची. तर इथं पाहू शकता तुम्ही मी चार पाच घेतलेले, तुम्ही जास्त प्रमाणातही घेऊ शकता. जसं मावा वगैरे काही जण वापरतात, मिल्क पावडर वापरतात, त्याप्रमाणे मी असा विचार केला होता की हे पावडर टाकूयात. तर यातलंच मी थोडंसं दूध त्याच्यामध्ये टाकून छान असं मिक्स करणार आहे. आणि याच्यामध्ये साखर आहे ना त्यामुळे हे लवकर मिक्स झालं. त्याचबरोबर याला अजून थोडंसं आठवूयात. मी जे दूध घेतलं होतं ते गाईचं आहे, त्यामुळं माझी काही अशी जास्त प्रमाणात कुल्फीचं जे मिश्रण आहे ते नाही बनणार. परत त्याच वाटीमध्ये मी काय केलं होतं, त्यातलं अजून दूध घेतलं आणि याच्यामध्ये केशर टाकलं. तर त्याच्या त्या पावडरमध्ये पण केशर आहे, पण जे आपलं घरगुती केशर आहे त्याने अजून छान फ्लेवर आणि कलर येतो, म्हणून मी इथं थोडंसं केशर घेतलं आणि त्या वाटीमध्ये टाकूयात, म्हणजे थोड्या वेळात छान असा कलर येईल केशरला. तुम्ही डायरेक्ट ही कढईत टाकू शकता. मी असा विचार केला होता की अर्ध आधी पाहूयात की याचा छान असा कलर येतोय की नाही, जर वाटलं तरच टाकणार आहे म्हणून, पण नंतर मी टाकलेलं देखील आहे. तर इथे एक चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतली, कारण कॉर्नफ्लॉवरनी छान असं घट्टसर लवकर दूध तयार होतं, म्हणून तुम्ही हे स्किप पण करू शकता, म्हणजे नाही टाकलं तरीही चालेल. तर एक चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये मी त्यातलंच दूध घेतलं, परत मिक्स केलं आणि कॉर्नफ्लॉवर टा छान असं मिक्स करून घ्यायचं, नाही तर गुठळ्या होतात. इथं तुम्ही तुमच्या आवडीने साखर टाकू शकता. मी अर्धा कप साखर ॲड केलेली आहे आणि आमच्या घरात जरा जास्त गोड आवडतं म्हणून मी अर्धा कप ॲड केली. तुम्ही पाहू शकता छान असं दूध आता घट्टसर व्हायला लागलेलं आहे. तर साईडनं असं सारखं काढत राहायचं, म्हणजे दूध पटकीने घट्ट होतं. याच्यामध्ये आता आपण जे केशर टाकलं होतं ना ते दूध टाकूयात आणि त्याच केशरच्या दुधामध्ये मी थोडेसे पिस्ता वगैरे असतात ना ते अजून चॉप करून टाकलेले होते. तर बघा मस्त घट्टसर आणि हे जे दुधाचं मिश्रण आहे ते पण थंड झालेलं आहे. आता एखाद्या कुल्फी मोल्डमध्ये किंवा मी तुम्हाला दाखवते की माझ्याकडं हे असे चहाचे कप असतात की नाही मार्केटमधनं जे आपण आणतो आणि फेकून देतो, त्याचा पण तुम्ही यूज करू शकता. तर इथं हे छोटे छोटे साईडचे चहाचे कप होते ते पण मी आज यूज करणार आहे आणि ह्या कुल्फी म्हणजे कुल्फीचं जे आहे ना त्याच्यामध्ये पण टाकणार आहे. तर मी हे निम्मे ट्रे भरून घेतले, म्हणजे चार पाच कुल्फ्या भरून घेतल्या आणि फ्रीजमध्ये थंड करायला ठेवून दिल्या. त्या दिवशी काय झालं, लाईट ये जा ये जा करत होती म्हणून ही कुल्फी तर ही कुल्फी तर लवकर अशी सेट नाही झाली, ही दुसऱ्या दिवशी सेट झाली. पण जे आपले कप्स आहेत म्हणजे जे चहाचे कप्स आहेत ना ते लवकर सेट झाले, म्हणजे पाच सहा तासामध्येच हे कप छान असे सेट झाले. तर यात पण मी आणि तुम्ही पाहू शकता की घट्टसर असं आपलं जे दूध आहे ते बनलेलं आहे. तर मी इथं तीन असे कप भरून घेतले आणि ह्याला जो फॉईल पेपर असतो तो लावलेला आहे, म्हणजे वरतून जे बर्फ आहे तो जमा होणार नाही म्हणून. तुम्ही याच्यामध्ये अजून स्टिक वगैरे पण घालून ठेवू शकता. मी नंतर घातली होती त्याला, पण काही लोक म्हणजे अगोदरच घातलं की इझी पडतं, तसंही तुम्ही करू शकता. पण फ्रीजमध्ये म्हटलं की वरती लागू वगैरे नाही आणि फ्रीजमध्ये ऑलरेडी माझ्या अजून भरपूर सामान होतं म्हणून मग मी अशा प्रकारे तिथं ते ठेवलं. तर हे बघा छान अशी थंड झालेली आहे आपली ही कुल्फी आणि आता ह्याला डिमोल्ड करूयात. तर तुम्ही डायरेक्ट काढू शकता. माझ्याकडे चमचे होते, त्याला मी जो पुढचा चमच्याचा जो खाण्याचा भाग असतो त्याला कट करून घेतलं आणि याच्यामध्ये घातलं. म्हणूनच मी काल फ्रीजमध्ये जेव्हा आपण कुल्फीत अशा प्रकारे स्टिक टाकतो ना त्यावेळेस टाकली नाही, कारण वरती लागेल म्हणून. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी कुल्फी तयार झालेली. याला फक्त हाताने थोडंसं असं सेल करा आणि कुल्फी तयार आहे खाण्यासाठी. तर ही तर कुल्फी पाहिलीच तुम्ही, त्याचबरोबर जी आपण आईस्क्रीमच्या याच्यामध्ये जी सेट करायला ठेवली होती म्हणजे कुल्फीच्या मोल्डमध्ये, तेही दाखवते. दुसऱ्या दिवशी आम्ही घाईघाईत चाललो होतो त्यावेळेस मी ते घाईघाईत व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ह्यावाले कुल्फीची रिॲक्शन तर माझ्या मुलाकडून तुम्ही ऐकूच शकता, मस्त अशी झाली आहे. आणि ही पण कुल्फी खूप छान अशी सेट झालेली आहे. तर ही कुल्फीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.